panhala तालुक्यातील कोडोली इथल्या शांती महिला बचत गटाच्या वतीनं मागील वर्षी घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित केली होती. या सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस panhala तालुक्यातील कोडोली इथल्या पूजा सागर इंदुलकर यांनी पटकावलं. त्यांच्यासह इतर विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या शांती महिला बचत गट विविध सामाजिक उपक्रम राबवतो. या बचत गटाच्या वतीनं दरवर्षी घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित केली जाते. मागील वर्षीच्या स्पर्धेमध्ये कोडोली आणि परिसरातील सुमारे चाळीस महिलांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचं बक्षीस वितरण नुकतंच करण्यात आलं. शांती महिला बचत गटाच्या अध्यक्षा सुनीता बाबासो जाधव आणि panhala शाहूवाडी प्रथम एज्युकेशन संघटनेच्या शोभा कुंभार यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या पूजा सागर इंदुलकर यांनी त्यांच्या घरगुती गौरी गणपती सजावटीमध्ये पारंपरिक सणाचं महत्त्व आणि ग्रामीण भागातील संस्कृती दर्शवणारा देखावा साकारला होता. या देखाव्याला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं. त्याचबरोबर कोडोलीच्या सुप्रिया विक्रम वाघमोडे आणि शिल्पा संदीप शिंदे यांना अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळालं. या विजेत्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी बचत गटाच्या वतीनं गीता केकरे आणि सुनीता जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. यावर्षी देखील शांती महिला बचत गटाच्या वतीनं ही स्पर्धा घेतली जाणार असल्याचं संयोजकांनी सांगितलं.